जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यात शिक्षण विभागाचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर, तब्बल एक महिन्यापासून पाल्हाबार जिल्हा परिषद शाळेच्या मुख्याध्यापकाची शाळेला दांडी, तळोद्यात शिक्षण विभागातील धक्कादायक प्रकार उघडकीस, विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा बट्ट्याबोळ याला जबाबदार कोण? जिल्हा प्रशासन दांडी बहाद्दर मुख्याध्यापकावर कारवाई करणार का? जनतेतून प्रश्न उपस्थित. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील पाल्हाबार जिल्हा परिषद शाळेतील मुख्याध्यापक मागील गेल्या तब्बल एक महिन्यापासून गैरहजर असून, या गंभीर प्रकाराबद्दल स्थानिक गावकऱ्यांनी केली गटशिक्षण अधिकाऱ्यांकडे तक्रार केली आहे. यामुळे विद्यार्थ्यांचे भविष्य अक्षरशः अंधारात ढकललं जात आहे. गाव दुर्गम, पण शिक्षण हाच एकमेव आधार असल्याने आणि तोच आधार मुख्याध्यापकांच्या दांडीनं ढासळत असल्याचे दिसून आले आहे. प्रश्न एकच, विद्यार्थ्यांची प्रगती कशी होणार आणि याला जबाबदार कोण? उत्तर स्पष्ट गट शिक्षणाधिकारीच देऊ शकतात. गट शिक्षणाधिकाऱ्यांनी नियमितपणे शाळा भेटी घ्यायला हव्यात, शिक्षकांची उपस्थिती तपासायला हवी. पण तळोद्यातील शिक्षण विभागात नजर ठेवणारेच बेफिकीर झाले असतील तर शिक्षकही मुजोर होणारा. स्थानिक ग्रामस्थ म्हणतात, दुर्गम भागातील काही जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक 12 ते 3 अशी शाळा चालवतात. विद्यार्थ्यांना अर्धशाळा शिकावी लागते. अर्ध्या ज्ञानातून विद्यार्थी घडेल कसा? यामुळे जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थी पटसंख्या कमी होत आहे. मुख्याध्यापकाच्या गैरहजेरीला गट शिक्षण अधिकाऱ्यांनी मूकसंमती दिली का? हा मोठा प्रश्न आज प्रत्येक पालक विचारात आहेत. तळोद्यात शिक्षण विभागाच्या निष्काळजीपणामुळे विद्यार्थ्यांचे भविष्य धोक्यात आले आहे. आता तरी गट शिक्षणाधिकारी जागे होतील का? शिस्तभंगाची कारवाई करतील का? की अजूनही शिक्षण कारभार वाऱ्यावरच राहणार का? असा प्रश्न जनतेतून उपस्थित होत आहे. तळोदा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.